महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचे बिगुल वाजलेलं आहे आणि त्या अनुषंगानं लोकसभेपासून ते विधानसभा, विधानसभेपासून ते स्थानिक स्वराज्य संस्था या निवडणुकीमध्ये कसं फेरफार झालं आहे किंवा मतदार यादीमध्ये मतदारांचं नाव कसं वगळण्यात आलं आहे किंवा दुसऱ्या प्रभागात कसं घालण्यात आलं आहे, याचं उत्तम उदाहरण म्हणजे आताच ज्येष्ठ समाजसेवक, समाजसुधारक लिमन रेशमी यांच्या घरी अनेक मतदार आले होते. त्यांनी त्यांच्याकडे तक्रार नोंद केली. ती तक्रार कशी होती की आम्ही ज्या ठिकाणी राहत आहे, ज्या वार्डात, ज्या प्रभागात राहतो, जिथं आमचं घर आहे, त्या ठिकाणी आमचं नावच यादीमध्ये नाही, वगळण्यात आलं. मग कुठे आहे? तर दुसऱ्या प्रभागात घालण्यात आलं आहे, अशी या ठिकाणी तक्रार आली. आणि त्या तक्रारीवरून लिमन महाराज रेशमे यांनी आक्षेप घेत अनेकांना सूचना केलेली आणि दंडोरी पण देण्याचं त्यांनी काम केलेलं आहे. परंतु यांचं काम मी तुम्हाला सांगतो थोडक्यात की निलंगा विधानसभा मतदारसंघामध्ये हे मंत्री नाहीत, आमदार पण नाहीत, खासदार पण नाहीत, नगराध्यक्ष पण नाहीत, कोणत्याही पदावर नसताना सुद्धा या दरबारात, लिमन महाराज रेशमे यांच्या दरबारात हजारो लोक येतात, समस्या घेऊन जातात आणि ते समस्या 0 मिनिटात त्या ठिकाणी सोडवली जाते. हे त्यांचं उत्तम उदाहरण आहे. मात्र असे लोक जर मोठ्या पदावरती आले किंवा संविधानिक पदावर आले तर जनतेचं काम होईल अशी अनेकांची इच्छा आहे, मागणी आहे. परंतु ह्या मतदार यादीमध्ये नावं घोळ झाले कसे हे आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत ज्येष्ठ समाजसुधारक आणि शिवसेनेचे नेते लिमन महाराज रेशमे आहेत. महाराज, तुमचं APN महाराष्ट्रामध्ये प्रथमतः स्वागत आहे. मला एक सांगा, जनता तुमच्याकडे आली होती, मतदार तुमच्याकडे आले होते, जिथं राहते त्यांनी तिथे त्यांचं मतदारामध्ये नावच नाही, काय सांगाल?
AP 9 Maharashtra यांचं मी पहिले प्रथम मी आभार मानतो. आपण माझा मुलाखत घ्यायला आला, तुमच्याच मी तुमचा आभारी आहे. जारीकर साहेबाचा मी आभारी आहे. आज निलंग्याची नगरपालिका, सर्व महाराष्ट्राची नगरपालिका असो, महानगरपालिका, सगळे आता प्रोसेसमध्ये आहेत. म्हणजे मतदार याद्या निघाले झालेले आहेत, म्हणजे मतदार याद्या तयार झालेल्या आहेत. मतदार याद्या घ्यायला गेल्यानंतर आम्हाला असं निर्णयास आलं, ज्या टायमात की आम्ही पार्टीकडून मतदार याद्या मागून घेतल्यानंतर आम्हाला कळालं की ह्याच्या मतदार यादीमध्ये जे एक वार्डामधला मतदार 2 मध्ये 5 मध्ये जातो किंवा 10 मध्ये जातो, म्हणजे इथलं 100-100 150-150 मतदान दुसऱ्या वार्डामध्ये गेलं. म्हणजे सामान्य लोकांची दिशाभूल करण्यासाठी हे नगरपालिकेने याद्या तयार केलेली आहे. तर माझी सगळ्याला कळकळीची विनंती आहे, सर्व जनतेला माझी विनंती आहे की आपण सर्वांनी लक्ष घाला. आपलं मतदान तुमच्या वार्डामध्ये नाही, तुमचं एकाचं घरचं एक असेल पण तुमचे 10 मतदान असलं तर दुसरीकडे गेलेले आहेत, तुम्हाला हुडकत जावं लागेल. तर आत्ताच ऑब्जेक्शन घ्यायची टाईम आता उद्याच्या उद्या 13 तारीख आणि 14 तारीख हे 2 तारीख आहेत, तर हे महत्त्वाचे दिवस आहेत आणि ते डोळ्यात तेल घालून हे काम करणे जर मतदान हे पुण्याचं काम आहे. मतदान अगर मतदानासाठी आपण आज आपल्याला इथं आपल्या नगर निलंग्याची नगरपालिका हे आपलं घर आहे. इथं नगरसेवक, नगर अध्यक्ष कोण बी असेल हे जनतेच्या सेवेसाठी जायचे, तिथं पैसे खाण्यासाठी जायचं नसतं. तर हे स्वच्छ, जसं आपलं घर स्वच्छ ठेवतो तसं नगरपालिका सुद्धा स्वच्छ राहायला पाहिजे, अशी माझी कळकळीची विनंती. त्याच्यासाठी जनतेने माझी कळकळीची विनंती की आपण जास्तीत जास्त लक्ष घालून ह्या मतदार यादीमध्ये आपले नाव नसलं तर उद्या 13 तारखेला तहसीलमध्ये जाणे, 13 आणि 14ला ऑब्जेक्शन घेणे, सगळ्यांना याद्या बघणे. याद्या तुम्हाला वाटत असेल आम्ही याद्या सुद्धा पोहोचू हरे गाव गल्ली वार्डामध्ये, आम्ही याद्यामध्ये तुमचे नाव आहेत का बघा, तुमच्या घरातलं एकच वोटिंग असेल आणि दुसरे तिकडे दुसरीकडे गेलेले आहेत. हे तुम्हाला दिशाभूल करण्यासाठी उद्याची प्लॅनिंग आहे की नगर परिषदमध्ये आपली सत्ता कसं येता येईल, ही त्या लोकांचं कुणा प्लॅनिंग असेल असं आम्हाला वाटतं. तर सगळ्यांनी माझी सर्वांना विनंती आहे, आपण माझं मनोगत तुम्हाला मी पाठवलेलं आहे, आपण सगळ्यांनी हे ऐकून सगळ्यांनी मतदार यादी तपासणे आणि सगळ्याला माझी उद्याच्या दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा, आपल्याला येणाऱ्या दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा सर्व फॅमिली.
मला सांगा महाराज, विधानसभा असेल, लोकसभा असेल, ते ज्या पद्धतीने क्षेत्र होतं, म्हणजे जो रेषा होती, ज्या पद्धतीने वार्ड असतील, प्रभाग असतील किंवा विधानसभा असेल, हे सगळं नियोजन शिस्तबद्ध झालेलं होतं. त्यावेळेस आक्षेप तुमच्या महाविकास आघाडीकडून किंवा शिवसेनेकडून किंवा तुमच्याकडून काही घेण्यात आलं नाही. मात्र आताच या मतदार यादीमध्ये तफावत कशी, म्हणजे एका ठिकाणचा माणूस दुसऱ्या ठिकाणी?
नाही, कसं झालं, लोकसभेला बराबर यादीमध्ये नावं जसं होते तसे करेक्ट आलेले आहेत. हर एक वार्डामध्ये जिथं राहतो माणूस तिथं करेक्ट आलेला आहे. विधानसभेला बी तसं झालं. मग आजच का बदल झाले? म्हणजे आज कुठून बदल करायची पाळी आली ह्यांना? जसं पहिले लोकसभेला होते आणि विधानसभेला होते तसंच मतदार याद्या तयार करा, नाही तर ते पहिल्याचीच याद्या काढा, पुन्हा नंतर लोकांना जनतेमध्ये द्या. जनता निवडून देणार आहे ना, कुणाला बी देते, द्यायचा विषय येत नाही, काम करण्याला निवडून देणारच आहे. त्याचा विषय नाही की बाबा आज आपण काहीतरी हुशारी करून दाखवून लोकांना काहीतरी दिशाभूल करून मतदान आपल्याकडे कसं येईल हे बघण्यापेक्षा म्हणजे लोकांना मतदानाला जाऊ देऊ नये. काही लोकांचं प्लॅनिंग असेल तर माझ्या सामान्य जनतेला माझी, का तुम्ही सामान्य लोक जात नाहीत, काही लोक जातात सामान्य लोक, पण मोठे लोक तर मतदान आता माझं इथं माझं 1 नंबर मध्ये वार्ड मध्ये आहे, मला का गरज आहे, नाही आलं तर जाऊ दे बघायचं, 1-2 वेळ जातो, मिळणार गेला पुन्हा कुठं आता 10 आज 11 वार्ड आहेत आमचे, 11 वार्ड कुठं कुठं फिरायचं आम्ही? तर त्याच्यासाठी माझी सर्वांना जनतेला विनंती आहे, विधानसभा आणि लोकसभेची जी यादी आहे त्याप्रमाणे सगळ्यांनी तहसीलदार साहेबाला माझी विनंती आहे, डेप्युटी कलेक्टर साहेबाला माझी विनंती, कलेक्टर साहेबाला माझी विनंती आहे, आपण जे याद्या तपासा, तारीख टाइम वेळ 1-2 दिवसाचा फक्त 14 तारीख ह्याची मुदत वाढवून द्यावं आणि 14 पेक्षा अजून 2-4 दिवस पुढे मुदत वाढवून द्यावा, ह्याची चौकशी व्हायला पाहिजे, नाहीतर तीव्र आंदोलन करू आणि आम्ही बहिष्कार घाला लोकाला, जनतेला, की बाबा तुमच्यावर अन्याय होऊ लागला. मतदान आपण हे मतदान हे म्हणजे आपलं एक दान आहे, मतदान म्हणजे दान आहे. आपण ह्याला मोल म्हणजे असं आहे की आपण हे माणसाला इथं नगरपालिका हे चांगली स्वच्छ नगरपालिका यायला पाहिजे. आजपासून काय आलेले हे तुम्ही बहीण, तुम्ही कायदे पण ते निलंग्याचे लोक की असं की हे नाही, तुम्हाला कायदे पिदे सांगणे काय काम केल्यात काय नाही तुमच्या पुढे आहे. मी म्हणायची गरज नाही की आम्ही सांगायचं कोणाची टीका करणारा मी माणूस नाही, पण मला विनंती आहे सगळ्याला की आपण सुज्ञ आहेत, कायदे पंडित आहेत. माझी विनंती आहे जास्तीत जास्त लोकांनी मतदार यादी चेक करा आणि तहसीलदारला, डिप्टी कलेक्टरला जाऊन भेटून माझं नाव इथं यादीमध्ये माझं घरचं एक आहे, 10 मत 5-6 मतदान दुसऱ्या वार्डामध्ये, कुठल्या 4 मध्ये, 3 मध्ये, 5 मध्ये, तुम्ही कुठं कुठं जाणार, सगळ्या फॅमिलीला घेऊन फिरणार का? हे बंद व्हायला पाहिजे. विधानसभेची यादी आणि लोकसभेची यादी जी होती तेच यादी पुन्हा नंतर यावं, माझी विनंती आहे. आणि आदरणीय डिप्टी कलेक्टर साहेबाला माझी विनंती आहे, तहसीलदार साहेबाला बी विनंती आहे, कलेक्टर साहेबाला बी माझी विनंती आहे आणि पालकमंत्र्याला माझी विनंती आहे की आपण याच्यात लक्ष घालावं. आणि सगळ्याला माझी विनंती आहे की जास्तीत जास्त लोकांना अन्याय व्हायला नाही पाहिजे. ज्या वार्डामध्ये त्याचं घर असेल त्याचा 8चा उतारा काढा, त्या 8चा उतारा काढा, तिथं असेल त्या वार्डामध्ये त्यांचे मतदार तिथंच राहायला पाहिजे. ह्या पद्धतीने तुम्ही अगर हे केलं तर आम्हाला कुठलंच ऑब्जेक्शन आमचं राहणार नाही. आणि हे सगळी चूक आहे. तसं लोकसभेला विधानसभेला जिथं घर होते ते तिथंच आहेत आणि तुम्ही चौकशी करा, त्याच्यानंतर ते तारीख वाढवून द्या आम्हाला, नाहीतर आम्ही 3 आंदोलन करू आणि त्याच्यानंतर आम्ही बहिष्कार करू, मतदानच करणार नाही. आणि आता सर्व जनतेला माझी विनंती आहे, दिवाळी येणारी आहे या 8-10 दिवसामध्ये सगळ्याला दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा सर्व फॅमिली.
शेवटचा एक प्रश्न राजकीय विचारतो, तुम्ही राजकीय बोलत नाही मला माहीत आहे, परंतु एक विचारतो, तुम्ही निलंगा मतदारसंघामध्ये अनेकांनी तुम्हाला साथ घातली, विनंती केली की आमदारकीसाठी तुम्ही हे करा म्हणून. आताही लोक तुमच्याकडे येतात किंवा तुम्ही नगरसेवक तुमच्याकडून द्या, तुमच्याकडून द्या किंवा तुम्ही उभा राहा, तुमची इच्छा काय, तुम्हाला काय वाटतंय?
नाही,
नाही, जनतेची भावना आहे, मतदारांची भावना आहे.
जनतेची भरपूर. मला आता मला काय, मी तर मला लक्षात सुद्धा नव्हतं की बाबा डायरेक्ट म्हणजे ओपनला सुटलंय, हे जनतेमधूनच कळालं मला. कित्येक 100-200 फोन आले की बाबा ग्रामीण सुद्धा तो लोकांमधून उत्साह आहे की ते म्हणते तुम्ही उभारा महाराज. कसं आहे, जनतेने अगर ठरवले तर काही बी होऊ शकतं. अगर जनता मालक आहे, तिकीट हे महत्वाचं नाही. जनता अगर माझ्या मागे असेल तर मला कशाची भीती आहे. जनतेनं अगर निवडून द्या असेल, त्यांना वाटत असेल मी चांगला योग्य असेल, त्यांनी अगर निर्णय घेतला तर 100
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.